काय सांगाल निवडणूक अगदी दोन दिवस येऊन ठेवलेली आहे आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे नेमकं काय विषय पत्रकार परिषद म्हणून मी म्हटलं सांग बाय सर सकाळी दादांना तुम्ही भेटून आलात दादा जळगाव मध्ये आलेले आहेत आणि आता कुठेतरी दादांनी सकाळी वक्तव्य केलं की मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा देत नाही मात्र आता बीजेपीला पाठिंबा देत आहेत असं समोर आलेलं आहे काय सांगा एक आपण पाहिलं असेल दादांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दादांनी कधी स्क्रिप्ट वाचलेली मी पाहिलेली नाही आज आपण जे पाहिलंय आणि मला वाटतं मी दादांच्या इथून निघाल्यानंतर आपल्याच पत्रकारांनी मला विचारलं होतं की दबाव कोणाचा आहे मी आपल्या माध्यमातन सांगितलं होतं की एक दोन तास थांबा आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील मला एक असा दादांचा इन्सिडन्स दाखवा की दादांनी कुठली गोष्ट अशी वाचून दाखवलेली आहे याच्यावरून आपण निष्कर्ष काढू शकता की कशा पद्धतीने हे राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे एक यांचे सर्वोच्च नेते मान्य शरद पवारांना त्र्याऐंशी वर्षी भूतात्मा वगैरे म्हणतात आणि दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळेला पराभव समोर दिसतो त्यावेळेला एक्क्याऐंशी ब्याऐंशी वर्ष दादांना अशी स्क्रिप्ट दे लिहून देऊन अशा प्रकारचे दे ते त्यांचे धंदे सुरू आहेत आणि मला माहिती आहे की दादांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात एक स्वाभिमानी राजकारण केलेलं आहे ज्या ज्या वेळेला त्यांना एखाद्या पक्षाची भूमिका पटलेली नाही त्या त्या वेळेला त्यांनी त्या ते पक्षाचा राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवून आपला स्वाभिमान बाळगलेला आहे आणि अशा सगळ्या गोष्टी करत असताना आपण पाहिलं सकाळी ते माझ्याशी दिलखुलास चर्चा केली माझ्याशी बोलली आणि आत्ता आपण जो बाईट घेतलेला आहे दादांची संपूर्ण बॉडी लँग्वेज आपल्याला कळेल की दादानी जरी शरीराने तिकडे जरी जी काही गोष्ट केली असली तरी ती मनाने आणि संपूर्ण याच्यानी ते शिवसेनेसोबत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला शंभर टक्के आहे दादांवर कुठल्या प्रकारचा दबाव असा वाटतं आता आपण पाहिलं असेल की दादांवर जो दबाव मस्ता तर दादा एक मुरलेले राजकारणी आहे निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राजीनामा आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या नसत्या आणि निवडणुकीवर तो तोंडावर राजकारण राजीनामा देण्यासाठी असं काय फार मोठं जळगावात घडलं नव्हतं आणि दादानी स्वतःच्या ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की गेले दहा पंधरा दिवसापासून गिरीश भाऊंचे त्यांना फोन येत आहे आणि हे मी नाही म्हटलं दादाने स्वतःहून म्हटलं आहे तर त्याच्यामुळे पंधरा दिवसापासून जे फोन चाललेले आहेत त्यांना कळलं आहे की आपली परिस्थिती फार भयान झालेली आहे आणि सुरेश दादांचा पाठिंबा घेतल्याशिवाय आपल्याला जळगावात आणखीन जर काय करायचं असेल हा जो आपला पराभव समोर दिसतो ह्याच्यातनं वाचायचं असेल तर सुद्धा हा एक प्रयत्न आपण करायला पाहिजे आणि तो प्रयत्न त्यांनी केला आहे पण मला नक्की माहिती आहे सुरेश दादांचा पाठिंबा हा शिवसेना शिवसेना आणि शिवसेनाच आहे जवळपास सकाळी अर्धा तास तुम्ही बंद खोलीमध्ये होतात त्यावेळेस तुमची काय चर्चा झाली होती दादांचे आणि माझे फार जुने कौटुंबिक संबंध आहेत गेले पंधरा वीस वर्ष मी दादांशी चांगलं भेटतोय बोलतो आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनातल्या काही गोष्टी आहेत त्यांनी माझ्याशी बोलल्या त्या मी मीडियासमोर सांगू शकणार नाही आणि ते त्यांच्या बोलणं उचित सुद्धा नाही पण एवढं नक्की आहे मी तुम्हाला सांगितलं होतं दो की दोन तासांनी काही गोष्टी घडतील आणि त्या तशा घडल्यात त्याच्यामुळे ह्याच्यात काही नवीन घडलं अशातला भाग नाही आणि असे आणखीन काही प्रकार करायचे प्रयत्न सुद्धा करतील कारण त्यांना स्वतःचा पराभव समोर दिसू लागल्याने नाही संकट मोचनाची ही धावपळ चालू आहे ही धावपळ अजून तेरा तारखेपर्यंत अशीच राहील आणि आपण पाल की करण बाळासाहेब पाटील पवार जसा त्यांना एक नंबर मिळालाय ते एक नंबरनीच या जळगाव लोकसभेमध्ये नक्की विजयी होतो सर पण दादाजी समर्थक आज ठाकरे गटात त्याच मदत ठाकरे गटात आहे दादांनी जर त्यांना तर ते प्रचार करणार मला ऐका आपण जो प्रश्न विचारला स्वतःहून सांगितलेला आहे मी माझ्या वयानुसार निवृत्ती घेतलेली आहे आणि मी कोणालाही फोन करणार नाही आणि कोणाशी हे करणार नाही ज्यांना कोणाला माझी मतं पटतील जे माझ्याशी संपर्क करतील त्यांच्याशी मी बोलीन त्याच्यामुळे दादा अशा प्रकारची कामं करणार नाहीत कारण ज्या ज्या वेळेला दादानी पक्षांतर केलं आहे त्यावेळेला सुरुवातीलाच ते आपल्या सहकाऱ्यांशी बोलून त्यांची मतं घेऊन त्याच्यानंतर त्यांनी पक्षांतर केलं आहे आणि आज दादानी राजीनामा दिल्यानंतर दादानी असे कधी प्रकार आयुष्यात केलेले नाहीत की मी जातो म्हणून माझ्यासोबत या दादानी सर्वांची मतं घेऊन नंतर केलेलं आहे दादांचं दादानी आजपर्यंत स्वतःचं मत कधीच कोणाला लादलं नाही दादा फार मोठे राजकारणातले आपण आम्ही सांगतो इकडचे गुरु आहेत सगळ्यांचे आणि दादांचा आदर्श आम्ही इतके दिवस घेऊन